नमस्ते, आज आपण हनुमानजींची कथा जाणून घेऊयात. हनुमान, ज्यांना बजरंगबली, मारुती, पवनपुत्र अशा अनेक नावांनी ओळखले जाते, हे हिंदू धर्मातील एक महत्त्वाचे आणि अत्यंत पूजनीय देवता आहेत. ते भगवान श्रीरामाचे परमभक्त, अतुलनीय शक्तीचे प्रतीक, बुद्धिमत्तेचे भांडार आणि निस्सीम सेवेचे मूर्तिमंत रूप आहेत. त्यांची कथा ही साहस, भक्ती आणि त्यागाचे अद्भुत उदाहरण आहे. हनुमानजींचा जन्म अंजनेरी पर्वतावर महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यात माता अंजनी आणि केसरी यांच्या पोटी झाला असे मानले जाते. अंजनी ही पुंजिकस्थला नामक अप्सरा होती, जिला एका शापामुळे पृथ्वीवर वानरीच्या रूपात जन्मावे लागले. केसरी हे शक्तिशाली वानर होते. अंजनीने शंकराची घोर तपस्या केली होती आणि त्यांना पुत्रप्राप्तीचा वर मिळाला होता. अनेक कथांनुसार दशरथ राजाने पुत्र कामेष्टी यज्ञ केला असता यज्ञातून मिळालेली खीर पायस कौशल्येला देत असताना एक घार त्यातील काही भाग घेऊन उडाली. वायुदेवाने त्या पायसाचा काही भाग अंजनीच्या हातात टाकला, ज्यामुळे तिने हे ग्रहण केले आणि त्यातून तिला भगवान शिवाचा अंश असलेला पुत्र प्राप्त झाला. म्हणूनच हनुमानाला पवनपुत्र किंवा वायुपुत्र असेही म्हणतात, कारण वायू हे त्यांचे आध्यात्मिक पिता मानले जातात. त्यांच्या बालपणीची लीला आणि शक्ती जाणून घेऊयात. बालपणी हनुमान अत्यंत नटखट आणि पराक्रमी होते. त्यांना त्यांच्या प्रचंड शक्तीची जाणीव नव्हती. त्यांच्या बाललीलांमधील एक प्रसिद्ध कथा म्हणजे एकदा त्यांना भूक लागली होती. उगवता सूर्य त्यांना एक गोड फळ वाटला आणि ते त्याला खाण्यासाठी आकाशात झेपावले. त्यांनी सूर्याला गिळंकृत करण्याचा प्रयत्न केला, यामुळे पृथ्वीवर अंधार पसरला. या घटनेमुळे इंद्रदेव क्रोधित झाले आणि त्यांनी हनुमानावर वज्रप्रहार केला. त्यामुळे हनुमान मूर्छित होऊन पडले. पवनदेवाला हे पाहून अत्यंत दुःख झाले आणि त्यांनी पृथ्वीवरील सर्व वायू रोखून धरला, ज्यामुळे सजीव सृष्टीला त्रास होऊ लागला. तेव्हा सर्व देवांनी हनुमानाला पुन्हा शुद्धीवर आणले आणि त्यांना अनेक वरदान दिले. ब्रह्मदेवाने त्यांना अमरत्वाचा वर दिला, तर इंद्रदेवाने सांगितले की त्यांच्या वज्राचाही त्याच्यावर परिणाम होणार नाही. असे देवतांनी त्यांना विविध शक्ती आणि अस्त्रशस्त्र प्रदान केले. मात्र त्यांना त्यांच्या शक्तीचा विसर पडावा असाही एक शाप दिला गेला, जो त्यांना योग्य वेळी आठवून दिला जाईल असे सांगितले.
रामायणातील भूमिका. भगवान श्रीरामाच्या जीवनातील रामायणात हनुमानांची भूमिका अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. त्यांची निष्ठा, शौर्य आणि सेवाभाव अतुलनीय आहे. श्रीरामांशी भेट. जेव्हा श्रीरामांना माता सीतेच्या शोधासाठी मदत हवी होती, तेव्हा त्यांची भेट हनुमानाशी झाली. सुग्रीवाचे मंत्री असलेले हनुमान हे त्याच्या बुद्धिमत्तेसाठी आणि सामर्थ्यासाठी प्रसिद्ध होते. जांबुवंताने हनुमानाला त्यांच्या शक्तीची आठवण करू दिली, तेव्हा त्यांना सर्व शक्तीची जाणीव झाली. सीता शोध मोहीम. लंकेमध्ये सीतेच्या शोधासाठी निघालेल्या वानर सेनेला समुद्र पार करण्याची मोठी समस्या होती. तेव्हा हनुमानाने आपल्या विराट रूप धारण करून 100 योजन विशाल समुद्र एका झेपेत पार केला. लंकेत प्रवेश करताना त्यांनी अनिमा शक्तीचा सूक्ष्म रूप धारण करणे उपयोग करून स्वतःला लहान केले. अशोक वाटिका. लंकेत पोहोचल्यावर त्यांनी अशोक वाटिकेत सीतेला शोधले आणि तिला श्रीरामाची भूमिका देऊन दिलासा दिला. रावणाच्या सैनिकांनी त्यांना पकडले तेव्हा त्यांनी आपली शेपटी पेटवून संपूर्ण लंकेला आग लावली, ज्याला लंकादहन असे म्हणतात. संजीवनी बुटी. रावणाशी युद्ध करताना लक्ष्मण इंद्रजिताच्या शक्तिबाणामुळे मूर्छित पडले, तेव्हा त्यांना वाचवण्यासाठी वैद्य सुषेणाने संजीवनी बुटी आणण्यास सांगितले. ही संजीवनी बुटी हिमालयातील द्रोणागिरी पर्वतावर होती. हनुमान लगेच द्रोणागिरीवर गेले, परंतु त्यांना योग्य वनस्पती ओळखता न आल्याने त्यांनी संपूर्ण पर्वतच उचलून आणला. यामुळे लक्ष्मणाचे प्राण वाचले. युद्धातील पराक्रम. लंकेच्या युद्धात हनुमानाने अनेक राक्षसांचा वध केला आणि श्रीरामाच्या विजयासाठी महत्त्वाचे योगदान दिले. त्यांचे शौर्य आणि निष्ठा पाहून श्रीराम त्यांच्यावर खूप प्रसन्न झाले. हनुमानांची वैशिष्ट्ये आणि शिकवण. हनुमानजी हे केवळ शक्तीचे प्रतीक नाहीत, तर ते बुद्धिमत्ता, विनम्रता, निस्सीम भक्ती आणि सेवेचे आदर्श उदाहरण आहेत. अखंड ब्रह्मचारी. हनुमानजी हे आजन्म ब्रह्मचारी होते आणि त्यांनी आपले संपूर्ण जीवन श्रीरामांच्या सेवेला समर्पित केले. अष्टसिद्धी आणि नवनिधी. त्यांना अनिमा, महिमा, गरिमा, लघिमा, प्राप्ती, प्राकम्य, ईश्वित्व आणि वशित्व अशा 8 सिद्धिशक्ती आणि नवनिधी प्राप्त होत्या असे मानले जाते. अमरत्व. आजही ते पृथ्वीवर चिरंजीव आहेत आणि आजही ते भक्तांना योग्य मार्गावर चालण्यासाठी प्रेरणा देतात असे मानले जाते.
हनुमानजीची कथा आपल्याला शिकवते की निस्सीम भक्ती आणि ध्येयनिष्ठ सेवा आपल्याला कोणत्याही कठीण परिस्थितीतून बाहेर काढू शकते. त्याची शक्ती ही केवळ शारीरिक नसून ती मानसिक आणि आध्यात्मिक शक्तीचेही प्रतीक आहे. म्हणूनच हनुमान जयंतीला आणि दररोजही लोक त्यांची पूजा करतात आणि जय बजरंग बली की जय असा जयघोष करतात. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.